स्वराज्याची पवित्र राजधानी raigad किल्ल्यावर नुकतंच एक प्राचीन खगोलशास्त्रीय उपकरण सापडलं. त्याचं नाव आहे yantraraj म्हणजे ॲस्ट्रोलॅब. हे उपकरण फक्त एक वस्तू नाही, तर मराठा साम्राज्याची वैज्ञानिक दृष्टिकोन आणि आधुनिकतेचं प्रतीक आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी स्वतः सोशल मीडियावर या शोध मोहिमेची माहिती दिली आणि त्यामुळे रायगडाच्या बांधकामात वापरल्या गेलेल्या वैज्ञानिक पद्धतीवर नव्याने प्रकाश पडला. या स्टोरीत आपण जाणून घेणार आहोत yantraraj म्हणजे नेमकं काय, या उपकरणाचा 2000 वर्षाचा इतिहास आणि त्याचा फिरोजशाह तुगलक, अल्बिरुनी, महेंद्र सुरी यांच्याशी संबंध काय, जगभरात ॲस्ट्रोलॅबचा वापर कसा झाला, raigad किल्ल्याच्या बांधकामात याचा उपयोग कसा झाला असेल आणि या शोधामुळे स्वराज्याच्या वैज्ञानिक वारशाबद्दल आपल्याला आणखी काय समजू शकतं. नमस्कार मंडळी, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. मित्रांनो, raigad हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याची राजधानी आहे. सह्याद्रीच्या कुशीत 820 मीटर उंचीवर वसलेला हा किल्ला 1674 मध्ये शिवरायांचा राज्याभिषेक आणि मराठा साम्राज्याच्या वैभवाचा साक्षीदार आहे. या किल्ल्यावर भारतीय पुरातत्व विभाग आणि raigad विकास प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमानाने गेल्या अनेक वर्षापासून उत्खननाचं काम चालू आहे आणि या उत्खननात पुरुषावत तलावाजवळ सापडले एक प्राचीन उपकरण, ते म्हणजे yantraraj म्हणजेच ॲस्ट्रोलॅब. संभाजीराजे छत्रपती जे raigad विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत, यांनी 2 जून 2025 रोजी सोशल मीडियावर या शोधाची माहिती दिली. त्यांनी सांगितलं की हे उपकरण रायगडाच्या बांधकामात आणि शिवकालीन खगोलशास्त्रात महत्त्वाची भूमिका बजावत होतं. त्यामुळे मराठा काळात वैज्ञानिक दृष्टिकोन आणि आधुनिक तंत्राचा वापर किती प्रगत होता याची साक्ष मिळते. चला आता जाणून घेऊया yantraraj म्हणजे नेमकं काय. ॲस्ट्रोलॅब हे एक प्राचीन खगोलशास्त्रीय उपकरण आहे, ज्याचा उपयोग ताऱ्यांचे निरीक्षण, सूर्य आणि ग्रहांच्या हालचाली मोजण्यासाठी, दिशा ठरवण्यासाठी आणि वेळेची गणना करण्यासाठी होत असे. हे एक गोलाकार उपकरण आहे ज्यामध्ये अनेक फिरणारे डायल्स आणि स्केल्स असतात. याला yantraraj का म्हणतात, तर याने खगोलशास्त्र, नौकायन आणि बांधकाम यासारख्या अनेक क्षेत्रात क्रांती घडवली. ॲस्ट्रोलॅबचा इतिहास सुमारे 2000 वर्षाचा आहे. प्राचीन खगोलशास्त्रज्ञ हिप्पिकर्स याने इसवी सन पूर्व 150 मध्ये ॲस्ट्रोलॅबचा प्रारंभिक प्रकार विकसित केला. पुढे इस्लामिक काळात हे उपकरण अधिक प्रगत झालं. 8व्या शतकाच्या इस्लामिक विद्वानांनी याचा उपयोग नमाजाच्या वेळा ठरवण्यासाठी आणि जहाजाच्या दिशा गणना करण्यासाठी केली. आता या उपकरणाचा वापर जगभरात कसा होत गेला ते आपण समजून घेऊया. प्राचीन हिप्पिकर्सने ॲस्ट्रोलॅबचा पाया घातला, जो खगोलीय मोजमापासाठी वापरला गेला. त्यानंतर इस्लामिक काळात 9व्या शतकात बगदादमधील खगोलशास्त्रज्ञांनी ॲस्ट्रोलॅबला अधिक अचूक बनवलं व त्यानंतर अल्बिरुनी यांनी 11व्या शतकातील प्रसिद्ध पार्शियन विद्वान यांनी ॲस्ट्रोलॅबवर महत्त्वपूर्ण संशोधन केलं. त्यांनी किताब अल जमाहीर या ग्रंथात ॲस्ट्रोलॅबच्या उपयोगाचं वर्णन केलं आहे. मध्ययुगात युरोपियन नाविकांनी नौकायानासाठी ॲस्ट्रोलॅबचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला. ख्रिस्तोफर कोलंबस यासारख्या नाविकांनी समुद्रात दिशा ठरवण्यासाठी याचा वापर केला आणि जगभरात ॲस्ट्रोलॅबचा वापर मध्ययुगात इस्लामिक शासकांच्या काळात वाढला. फिरोजशाह तुगलक यांच्या काळात दिल्ली सल्तनत खगोलशास्त्राला प्रोत्साहन मिळालं आणि ॲस्ट्रोलॅबचा उपयोग खगोलशास्त्रीय निरीक्षणासाठी होऊ लागला.
अल्बुरुनी भारतात आल्यानंतर अल्बुरुनीने भारतीय खगोलशास्त्राचा अभ्यास केला आणि ऑस्ट्रोलॅबच्या वापराला प्रोत्साहन दिलं. त्यांनी तारीख अल हिंद या ग्रंथात भारतीय खगोलशास्त्राचा तुलनात्मक विश्लेषण केलं. त्यानंतर 14व्या शतकातील जैन खगोलशास्त्रज्ञ महेंद्र सुरी यांनी फिरोजशाह तुगलक यांच्या संरक्षणाखाली यंत्रराज नावाचा संस्कृत ग्रंथ लिहिला, ज्यामध्ये ऑस्ट्रोलॅबची निर्मिती आणि उपयोगाचं तपशीलवार वर्णन केलं आहे. हा ग्रंथ भारतीय खगोलशास्त्राच्या इतिहासातील मैलाचा दगड आहे. आता आपण रायगडाच्या बांधकामात यंत्रराजचा उपयोग कसा झाला ते पाहूया. raigad किल्ल्याचं बांधकाम 1656 ते 1670 या काळात हिरोजी इंदुलकर यांच्या देखरेखीखाली झालं. या किल्ल्याची रचना सामरिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून अत्यंत अचूक आहे. महादरवाजा, पालखी दरवाजा, हिरकणी बुरुज आणि नगाराखाना यासारख्या रचनांमध्ये वैज्ञानिक मोजमापांचा उपयोग झाला. यंत्रराजचा उपयोग इथे खालीलप्रमाणे झाला असावा. दिशा आणि उंचीचं मोजमाप. ऑस्ट्रोलॅबचा उपयोग दिशा आणि उंची मोजण्यासाठी होतो. दगडाच्या तटबंदी आणि बुरुजांची रचना अशा प्रकारे केली गेली की शत्रूला हल्ला करणं कठीण होईल, यासाठी अचूक दिशा, उंची याचे मोजमाप असणं आवश्यक होतं, ज्यामध्ये यंत्रराज उपयोगी ठरला असावं. खगोलीय गणना. सूर्य आणि ताऱ्यांच्या हालचालीच्या आधारावर किल्ल्यांच्या रचनेत खगोलीय गणनांचा उपयोग झाला. उदाहरणार्थ, नगारखान्याच्या दरवाजापासून सिंहासनापर्यंत आवाज पोहोचवण्याची व्यवस्था ही ध्वनिशास्त्र आणि खगोलीय मोजमापावर आधारित होती. पाण्याची व्यवस्था. रायगडावर हत्ती तलाव आणि इतर 11 तलाव आणि 84 टाक्याचं बांधकाम झालं. या टाक्यांचं स्थान आणि पाण्याचा प्रवाह यासाठी अचूक मोजमाप आवश्यक होतं, ज्यामध्ये ऑस्ट्रोलॅबचा उपयोग झाला असावा. सामरिक रचना. टकमक टोक आणि हिरकणी बुरुज यासारख्या रचनांसाठी ऑस्ट्रोलॅबने शत्रूच्या हालचालीचा अंदाज घेण्यासाठी आणि तोफखान्याच्या दिशेने मांडणी करण्यास मदत केली असावी. या शोधामुळे मराठा साम्राज्याच्या वैज्ञानिक प्रगतीवर नव्याने प्रकाश पडतो. शिवाजी महाराजांनी रायगडाच्या बांधकामात आणि स्वराज्याच्या प्रशासनात वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अवलंब केला होता. यंत्रराजासारख्या उपकरणाचा वापर हे दर्शवतो की मराठे केवळ लढवय्ये नव्हते, तर त्यांचा वैज्ञानिक आणि तांत्रिक दृष्टिकोनही प्रगत होता. यंत्रराजामुळे रायगडबद्दल काय समजू शकतं? तर या शोधामुळे raigad आणि मराठा साम्राज्याबद्दल अनेक नव्या गोष्टी समजू शकतात. नंबर 1, वैज्ञानिक वारसा. रायगडाच्या बांधकामात ऑस्ट्रोलॅब सारख्या उपकरणाचा उपयोग मराठ्याच्या वैज्ञानिक प्रगतीचं प्रतीक आहे. यामुळे शिवाजी महाराजांचा दूरदृष्टिकोन अधोरेखित होतो. नंबर 2, खगोलशास्त्राचा प्रभाव. शिवकालीन खगोलशास्त्राचा अभ्यास आणि त्याचा बांधकाम आणि युद्ध रणनीतीवर झालेला प्रभाव याबद्दल अधिक माहिती मिळू शकते. नंबर 3, सांस्कृतिक महत्व. raigad हा केवळ सामरिक किल्ला नव्हता, तर तो वैज्ञानिक आणि सांस्कृतिक केंद्र होता. यंत्रराजचा शोध याला पुष्टी देतो.
नंबर 4, उत्खननाची भविष्यवाणी. या शोधामुळे रायगडवर आणखी प्राचीन उपकरणे किंवा अवशेष सापडतील अशी शक्यता आहे, ज्यामुळे मराठा इतिहासाचा अधिक सखोल अभ्यास होऊ शकतो. मित्रांनो, raigad किल्ल्यावर सापडलेलं yantraraj हे फक्त उपकरण नाही, तर मराठा साम्राज्याची वैज्ञानिक आणि सांस्कृतिक वैभवाचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करताना केवळ तलवारीच्या जोरावर नव्हे, तर वैज्ञानिक दृष्टिकोन आणि आधुनिक तंत्राच्या आधारावर इतिहास घडवला. या शोधामुळे आपल्याला आपल्या समृद्ध वारशाचा अभिमान वाटतो आणि आपण प्रेरणा घेऊ शकतो की विज्ञान आणि परंपरेचा मेळ घालून खऱ्या अर्थाने प्रगती साध्य होते. raigad विकास प्राधिकरण आणि भारतीय पुरातत्व विभागाचं उत्खननाचं काम पुढेही सुरू राहील आणि यामुळे आणखी काही रहस्य उलगडतील याची खात्री आहे. तुम्हाला हा शोध कसा वाटला आणि raigad किल्ल्याबद्दल तुम्हाला आणखी काय जाणून घ्यायला आवडेल कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.